नमस्कार. तुम्ही राजीव दीक्षितना कधी ऐकले की नाही पहा. मी राजीव दीक्षित आणि रामदेव बाबा ह्या दोघांना एकत्र ऐकत आले आणि 2008पासून खूप म्हणजे त्यांच्याबद्दल ऐकायची. टीव्हीवर त्यावेळेला ते म्हणजे आताही दाखवतात, त्यामुळे टीव्हीवर त्यांच्या सकाळी चॅनलवर वगैरे बघायची, त्यांची भाषण ऐकायची. राजीव दीक्षित यांचा एक पूर्ण संच होता. त्यावेळेला असा टेप आला, तर तेही मी घेऊन म्हणजे मैत्रिणीकडे होता तो आणून मी एक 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 संच तोही ऐकला होता. तर एकदम खरंच अतिशय जाज्वल्य असा देशभक्ती आणि प्रत्येक गोष्ट नीट समजावून सांगायचे. ते नेहमी म्हणायचे, सगळ्यात पहिली म्हणजे आपली भाषा खूप वाईट केली ह्या लोकांनी, आपण आपल्या स्वदेशी भाषेतून बोलत नाहीत. म्हणजे आता समजा मी महाराष्ट्रातली आहे, तर महाराष्ट्रातली मराठी भाषा सोडून आपण त्याच्यामध्ये धेडगुजरी, इंग्लिश, हिंदी सगळ्या म्हणजे सगळ्या भाषा मिक्स करतो. एका चांगल्या अशा शुद्ध अशा भाषेतून आपण बोलत नाही. आपली भाषेमध्ये भेसळ झाली आहे. आपल्या भोजनात, आपल्या जेवणामध्ये आपण भेसळ केलेली आहे. म्हणजे आपल्या आपल्या भारतामध्ये जेवणाची अशी पद्धत आहे की प्रत्येक प्रदेशाचं वातावरण वेगळं आहे, त्यामुळे काही ठिकाणी खोबरेल तेल जास्त वापरलं जातं. म्हणजे जसं उदाहरणार्थ साऊथला, तर नॉर्थला राईचं तेल, कारण तिथे थंडीच्या वेळेला भयानक थंडी असते, ती स्किनच्या दृष्टीने, पचनाच्या दृष्टीने योग्य असते, तर राईचं तेल. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याकडे आहाराची आणि जेवणाची पद्धत आहे. पण आपण आता आपलं प्रादेशिक जेवण किंवा आपण भारतीय जेवण टाळून कॉन्टिनेंटल जेवणाकडे कल आपला वाढत चालला आहे. सगळ्यामध्ये आपली सरमिसळ चालली आहे. तसंच ते म्हणायचे भजनाबद्दलसुद्धा, आपले नामस्मरण, छान आरत्या, छान भजनं सोडून आपण हल्ली कवाली गा, अली मौला कर, ह्या गोष्टी आपण अतिशय करतो. आणि त्यावेळेला 2008मध्ये सोशल मीडिया हा प्रकार नव्हता, त्यामुळे एवढं उजेडात येत नव्हतं जेवढं आत्ता येत आहे, आता लक्षात येत आहे, सगळ्यांच्याच लक्षात आहे. पण माझ्या ते वाचनात पहिलं आल्यामुळे मला ते पहिल्यांदा म्हणजे बाकीच्यांच्या मानाने मी जेव्हा कोणाशी बोलायची त्यावेळेला संवाद करायची, साधायची, तेव्हा सगळेजण मला मला वेड्यात काढायचे की असं काही नाही. आणि कपड्यांच्या बाबतीत वेशभूषासुद्धा तर ते नेहमी म्हणायचे भूषा, भाषा, भोजन, भजन हे चारही बिघडले. आणि जर आपल्याला गरज आहे, आपल्याला गरज नाही की प्रत्येकाने जाऊन आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी बंदूकच घ्यायला पाहिजे. आपण आपलं कार्य करता करता आपल्या संस्कृतीला जरी टिकवलं तरी आपला देश सुदृढ होतो. तर आपली संस्कृतीमध्ये आपली भाषा, भूषा, भजन आणि भोजन ह्याला त्यांनी खूप महत्त्व द्यायचे. आणि मग त्यावेळेला त्याचबरोबर स्वदेशीचं त्यांनी सुरुवात केली. स्वदेशी वस्तू आपण वापराव्यात, आपला पैसा सगळा परदेशी जातो. आणि मग त्यांनी विदेशी कंपन्यांची नावं, प्रोडक्ट्सची नावं आणि स्वदेशी कंपन्या. आणि तुम्हाला खोटं वाटेल, 2008मध्ये मला सर्फ व्हीलशिवाय दुसरे कुठलेच मिळायचं नाही. एक मिळायचा मिळायचा म्हणजे ससा. आणि ससा तितका कपडे धुवायला उपयोगाला पडायचा नाही. आणि एकदम म्हणजे तसा मला सबस्टँडर्ड वाटायचा, ज्या पद्धतीचा आपण ज्याची सवय आपल्याला झालेली होती. पण मला तर देशी पाहिजे असायचं. आणि मग माझी शोधाशोध सुरू व्हायची अशा सगळ्याच गोष्टीच्या बाबतीत. नुसतं साबण नाही, अंगाला लावायचे साबण कोलगेट नको आहे, मग कोलगेटच्या बदली मग वज्रदंती असं शोधत राहायचं, काही काही काय काय शोधत राहायचं. मग त्याच्यामध्ये सुद्धा मग थोडंसं घरीसुद्धा मला त्याच्याबद्दल ऐकून घ्यावं लागायचं, कारण खरेदी सगळी माझ्यावर असायची, घरातल्या सगळ्याच खरेदी मी आणायची. तर हिचं मला म्हणजे वेडच, हिचं वेड आम्हाला त्रासदायक आहे, हिचं वेड आम्हाला, आणि मला म्हणजे वेडीच थोडीशी ठरवलं जायचं. पण आता ह्या सोशल मीडियामध्ये बहुतेक लोकांना स्वदेशीचं महत्त्व कळतं आहे. म्हणजे मला जे 2008मध्ये जाणवायला लागलं आणि त्याच्यासाठी मी धडपडायला लागली, त्यावेळेला मी वेड्यात मोजली जात होते. आता 2025मध्ये मला तरी वाटतं 50% तरी लोक ह्या बाबतीत भरपूर जागरूक झालेली आहेत. मी ह्या स्वदेशीच्या खाली खूप खूप अशा शिव्या खाल्लेल्या आहेत. एक स्वदेशी खाली आणि एक सिरियल्स. मी नेहमी म्हणायचे आपल्या घरातली नको असलेली आपण म्हणजे आपल्या घरात पण एवढं नाही चालत तितकं राजकारण आपण सिरियलमध्ये बघतो आणि त्यामुळे आपलं मनुष्य मन कलुषित होतं आहे, नका बघू असं मी सासूबाईंना म्हणायची. तर त्यांना पटायचं नाही. मी म्हणायची ह्या वयात तुम्ही आता मस्तपैकी भजनं वगैरे लावून बसा, तर ते त्यांना त्यावेळेला नव्हतं TV वगैरे त्यांच्या वयामध्ये, तर त्यांना ते बरं वाटायचं आणि ते TV बघत बसायच्या.
आणि शरीर दुसरं काही जास्त काम करत नाही, तर मग हालचाल जास्त नाही, तर मग तो एकच हे होता सिरियल बघणं. आणि पण मला जाणवायला लागलं की पहिल्याच्या माझ्या सासूबाई आणि सिरियलमध्ये गुंतलेल्या सासूबाई मनामधले इतका फरक जाणवला ना त्यांचा, की खूपच खूप फरक जाणवतो. कारण आपण ते मग मग सतत संशय, घरातल्या माणसाबद्दल संशय, परका आलेला 2 मिनटासाठी आलेला माणूस तो बरोबर वाटायचं वगैरे. खूप प्रकार ह्या सिरियलच्या नादामध्ये आमच्या घरातसुद्धा झालेले आहेत. मला मात्र सिरियलचं वेड कधीच लागलं नाही. का वेडी ना मी, <laughs> त्यामुळे मला सिरियलचं वेड कधीच लागलं नाही. आणि मी कोर्टात असल्यामुळे ह्याच्या सिरियलमध्ये नाही होत तेवढ्या घटना मी डोळ्यांनी पाहिलेल्या, ऐकलेल्या, त्या माणसाबरोबर माझी बोलायची सवय असल्यामुळे आतल्या आतल्या गोष्टी जाणून घ्यायची मला सवय असल्यामुळे मला कळायच्या. त्यामुळे मला सिरियलमध्ये टचअप दिलेलं मला तरी आवडायचं नाही. तर ह्या स्वदेशीमध्ये मी इतकं त्यावेळेला काम म्हणजे माझ्या परीने, पतंजलीचं माझ्या परीने मी माझे किती ओळखी <laughs> त्या ओळखीतून मी केलं. मी कविता कवन केलं. आणि माझ्या घरात तुम्ही जर आलात, उंबरठ्यापासून तुम्हाला माझी स्वदेशी दिसेल. सॅनिटायझर म्हणजे माझ्याकडे पतंजलीमध्ये जे जे पदार्थ बनले जातात त्यातले बहुतेक सगळे माझ्या घरी वापरले जातात. काही गोष्टी मला पतंजलीच्या म्हणजे गव्हाचं पीठ एवढं खास मला आवडत नाही, मग मी ते बाहेरून घेते किंवा मिक्स करते पतंजली आणि दुसरं गव्हाचं पीठ, कारण त्यांचं थोडा चोकर जास्त असलेलं असतं. त्यांचं म्हणणं आहे की चोकर पोटामध्ये जावं. चोकर म्हणजे आपण गाळून काढतो ना, नुसतं पीठ घेऊन ये वरती ते हे आहे ते उपयोगाचं असतं पोटासाठी, पण त्याच्या पोळ्यांना खूप वेळ मऊ राहत नाही. काही गोष्टी मला पण नाही आवडत पतंजलीच्या, पण बाकीचं माझ्याकडे स्वदेशी सगळ्या गोष्टी आहेत. हिमालयाच्या प्रोडक्टला मी हात नाही लावत, बिलकुल नाही जात. नावं आपल्या पद्धतीची देतात, अन्नपूर्णा वगैरे आपली नावं देतात आणि ते स्वदेशी माल नाही. तर प्रयत्न करा, मी मनापासून सांगते, आपली भाषा, भूषा. आता मला पण जाणवतं कधी कधी की मी पंजाबी ड्रेस घालते, आपली भूषा म्हणजे खरं तर साडी आहे, पण साडीवर यायला पाहिजे. पण आता इतकी अंगवळणी पडले ना ड्रेस घालणं, साड्या भरपूर कपाटात पडलेल्या आहेत, कपाटात अंगावर नाही. ते आता सुरुवात करायची इच्छा आहे, बघू कितपत मन साथ देत आहे. भाषा, भूषा, भोजन आणि भजन ह्याच्यामध्ये भेसळ खूप होत आहे. ते भेसळ होऊ देऊ नका. छान भजनं गा. भोजन आपलं आपल्या पारंपरिक पद्धतीत असलेलं जे भोजन करा. हेच आरोग्य बिघडवायची चार कारणं आहेत. माना किंवा अमान्य करा. आपण जे बोलतो त्याची कंपनं निर्माण होतात आणि त्याचेही आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे आपली भाषा, भूषा, भोजन आणि भजन शुद्ध करायचा प्रयत्न करा. मी तुम्हाला माझे केलेले व्हिडिओज आणि फोटोज वगैरे पाठवून देते. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल खूप मी आभारी आहे. कौतुकाची दाद, पसंतीची थाप वगैरे द्या आणि स्वदेशीचं आचरण करा.
उसमें एक अच्छी पार्टी जीती गई, एक हारे थी। इसके बावजूद बीजेपी जीती। 63 सीटें आई, 80 में से, उससे पहले भी बहुत लड़ाई। ये दो घटनाओं के आधार पर मैं ये बताने की कोशिश कर रहा हूं कि ये जो अवधारणा है कि अगर तीन पार्टियां हैं मैदान में या तीन से ज्यादा हैं, तो जो दो मुख्य प्रतिद्वंदी हैं उन तो
माय रॉयल ड्रिंक खस पतंजलि. मेरे पास पतंजलि का खस, गुलाब और बहुत सारे ड्रिंक्स है जो छोटी बॉटल्स में भी आते हैं. अभी थोड़ा सा घर लगाना है इसलिए नहीं नहीं, तो आइए, come and join with me with royal drink दूध के साथ.
रहे हैं, जिसके बोल लिखे हैं आदरणीय Uma Kamath जी और आदरणीय स्नेहा डांगे जी ने, जिसे सुर में संजोया है आदरणीय सुनीला मोघे जी ने. धुन तो आप सभी को लोगों से परिचित है, आओ बच्चों तुम्हें दिखा दे झांकी हिंदुस्तान की. मैं आदरणीय ज्योत्सना जी और आदरणीय विदु जी से प्रार्थना करती हूँ कि वो हमें कोरस में साथ दे. आपको कोरस के शब्द बता दूं क्या? ठीक है, बता देती हूँ. Vocal for local, vocal for local, local में है दम, लोकल में है दम. यह है कोरस के शब्द. आप सभी से आशा करती हूँ कि आप ही हमको हमें कोरस में साथ देंगे और हमारा हौसला बढ़ाएंगे. धन्यवाद.
आओ बहनों, तुम्हें बताए पतंजलि की जानकारी. इनके सभी कार्य में है खुशबू स्वदेशी की भारी. Vocal for local,
Vocal for local,
local में
local में है दम, लोकल में है दम.
सर्दी से दूरी, मेधावटी मधुनाशिनी मुक्तावटी भी है भारी. माइग्रेन, शुगर, बीपी में राहत देती है ये पूरी. गिलोय, आंवला, जामुन, बेलिया और कुमारी. दिव्य फार्मेसी लाई है वन औषधि ये न्यारी.
Vocal for local, vocal for local, local में है दम, लोकल में है दम.
यह है अपने घरेलू उत्पाद, इनके हैं हजारों प्रकार. साबुन, शैम्पू, टॉयलेट क्लीनर, दंतकांति सैनिटाइजर, बिना केमिकल के ये नैसर्गिक गुण वाले हैं. दाम में ही सस्ते हैं, ये अच्छे नतीजे देते हैं.
Vocal for local, vocal for local, local में है दम, लोकल में है दम.
ये है अपना वस्त्र भंडार, यहाँ मिलते हैं सारे प्रकार. हर तरह के आभूषण से बिखरे जीवन साकार. आओ अपनाए सभी योग यज्ञ और औषधि, स्वदेशी उत्पादन अपना कर लाओ जीवन में खुशी.
Vocal for local, vocal for local, local में है दम.